ए, आई. बाबा अजून यायना.
अरे खाली खड्डा पाडितो का काय खाली? तुला पुढं दिसाना का काय? तो डोळे फुटले.
आई.
हम्म.
बाबा यायना अजून बाबा मला
तुला काय करायचंय त्याच्याजवळ? काय नडलंय तो आवाज?
बाबा मला काहीतरी आणणार होते.
आई, मला तरी टेन्शन आलं ग बाई. नवरा झाला एकपट आणि पोर झालंय दुप्पट.
एक तू दूध देत नाही मला आई.
तुला तिकडं गल्लासा दूध ठेवलं तर तुला ते नाही लागत, तुला इकडंच प्यायला लागत.
नाही, मला देतच नाही
लहान गोडा राहिला का तू?
तू देतच नाही मग. हा बाबा कधी येते?
तो पायी पार मी आटा ना.
तेव्हा बाबा आले, तो बाबा आले, बाबा आले, आई बाबा आले, बाबा बाबाने काढलं, बाबा काढलं.
तुला गाडी आणली ना?
बाबाने गाडी आणली, बाबाने गाडी आणली, बाबाने गाडी आणली, बाबा गाडी आणली, बाबा गाडी आणली, बाबा.
हा, हा.
बाबा गाडी, बाबा गाडी.
बाबांनी गाडी आणली, बाबांनी गाडी आणली, बाबांनी गाडी आणली, बाबा.
हं. हम्म.
आता नाच तो काय खेळत त्या आईचा.
बाबांनी गाडी आणली, बाबांनी गाडी आणली,
हम्म. वयानं वागत वाढत चाललाय खैस, पण बुद्धी आहे ना त्याले.
बाबा बाबांनी गाडी आणली,
गाडीला नाही लागते बघ.
हम्म.
हा.
बाबांनी गाडी आणली.
काय नाही, 5 मिनिटं नादी लावील आणि तुम्ही तिकडं मला नादी लावायला गेले का ते परत तिकडं येईन आहे दूध दे.
बाबा गाडी लय भारी बाबा, लय भारी गाडी आहे.
हा ना. तू ना त्याला पाहिजेत नाही पोट पाहिजे.
हम्म, पाजीतच राहते त्याला मी.
तू जर पाहिजे ना मग तू येणार नाही तुला.
हा मग 35 वर्षाचा गोडमारा झाला तरी मी त्याला पाजीतच बसते.
हा.
तुम्हाला काय लाज नाही?
बरं मी काय म्हणतो,
दिवसभर त्याला पाजिते, रातचं तुम्हाला पाजिते. तुम्ही का काय मग तुम्ही एखादी जर्सी गायच करून आणायची होती ना घरी,
ऐक ना.
बाबा आपल्याला गाय आणायची, गाय
सारखी दुधावर.
हा हा हा.
हम्म.
एक गाय दोन पायाची गाय आणायची बाबा आपल्याला.
गाय वळशील ना तू?
हम्म.
हा लय दूध देते ती गाय.
गाय वळशील ना? हा हा.
हम्म.
हा.
मी काय म्हणतो, चाल ना मध्ये.
बस ना एका जाग्यावर, बस बस एका जाग्यावर बस. चला बाई.
नादी लागलो तो.
हा तुम्ही पार शिन दिला येडे मला.
हं, हं, हं?
रात्रीचं ते पोर झोप येऊन नाही देत, ते सारखं चुळबुळ करतं. उठलं का ते म्हणतं दूध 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 दे ना, दूध दे ना. अरे हा काय धंदे लावले तुम्ही? हं, तुमच्या बिना रातभर शटर मोकळंच ठेवते ना मी, त्याच्या बिना बी तुमच्या बिना बी. चिवडू चिवडू पार मला बारीक करून ठेवलंय.
चाल ना, तू नादी लागले, चाल.
चाल रे बाबा चाल, तो घे उरकून, चाल चाल घे उरकून चाल.
बाबा.
त्याला फक्त मध्ये येऊ द्या मग मी तू. हा अहो काय नादी लागलं आणि काय तमाशा आहे तुमच्यावाला बाई.
तेवढं होऊन जाईल मी. काय काय तमाशा काय?
तुम्ही पार मला येड्यात काढायचे धंदे चालवले येडे.
हा.
वा त्या अंगून
झोपण्या पाटक्यान चाल ना.
जा ना त्या अंगून, मग वा ना खपा ना तिकडं.
आता तू चुकून आली लगेच तुला कुदन पियाला.
हा वा तिकडं कुदल प्यायला
हं?
वैताग दिला बाबा.
हा, पार त्या आता तुम्हाला कपड्यांच्या घड्या सुद्धा घालायचं जीवावर येतं.
तुला लागत ना दुपारा ते आपल्याला.
हम्म? हा, मग लागत ना दुपारा तिपारा.
हं? हं? दुपार ते पण नको.
हम्म.
हं?
लागत दुपारा तिपारा तुम्हाला.
काय दुपार हौस येते तुला?
मला नाही येत हाऊस.
मला येते बा.
त्या तुमच्या रायवाळा कार्ट्यानं पार मायावाला हागणं मुतणं बंद करून टाकले, पार आजरवणी झाले मला.
काय झालं?
हा.
काय झालं? काय काय
अहो, सारखं ते माणसं पाहत नाही, कुंच पाहत नाही, माझ्यासारखीला लाज वाटत.
काय?
ते येतं डायरेक्ट छातीला भिडत, आई दूध दे ना, आई दूध दे ना.
मग त्याला एकटी पाहिजे ना पोटभर.
काही एक किती पाजू का?
हं?
काही त्याला लिमिट आहे का नाही पाजायला?
एक काम करीत जाय तू.
काय?
दूध आहे ना गला सदरीच आहे.
हम्म. काढून.
हा, आता निम्म पाणी टाकी जाय, मग तिथं बागत जाईल.
हम्म. गल्लासाला तर तोंड नाही लावीत.
हं?
गल्लासाला तोंड नाही लावीत.
म्हणलं तेच काढला सगळं गला समज.
नाही बाई, पारम्या कोरपड लावून पाहिली, बिलायताचा चीक लावून पाहिला, पण नाहीच.
मिरची.
मिरची लावून पाहिली बाई, पण माईच आग झाली होती.
हा का? तिची तिची नाही आग झाली का?
मग? मला पाव द्या ते येतं का काय.
पाहिलं का?
नाही तर आपला कार्यक्रम चालू व्हायचा. खेळत आहे बरं का ते.
हं?
खेळत आहे.
खेळत आहे ना.
हम्म. खेळत आहे बाई, त्याचा एक धाकच झाला बाई.
बस नाही, आता नाही त्याला.
माझीवाला येडे.
बघ आता त्यातून तास नाही हात नाही खेळायला.
कोण?
तो त्याच्याकरता आहे ना 150 रुपयाची गाडी आणली मी.
तुम्ही घेऊन 150ची आणली, पण 1.5 मिनिटं जर खेळलं तर तुम्हाला पैन देईन मी.
हं. तिचं त्याच्याकरता 150 रुपयाची गाडी आणली. म्हणलं ते नाही तवर आपला कार्यक्रम बरं. 7-8 दिवस झाले.
हम्म.
असं तू लटकूनच देणार तो माणसाला मला.
हा ना बाई.
हं? हं?
ते कुशल ते दिवशी परवाच्या रात्री तुमच्या कशी वाजवली त्यानं पाहिली ना.
बरं.
सरक माई आई आहे, मला झोपायचं.
बरं, नेमकी कुदायचा टाईम आणि ते हजरच कुदायचा टाईम.
का ते हजर. बाबा तुम्ही खेळू राहिले गाडी गाडी. बाई काय तमाशा आहे म्हणले.
बरं ते तिकून झालं का?
हम्म? हम्म.
आपण मला म्हण बाबा तुम्ही कुस्ती खेळतो ना, तशी मला कुस्ती शिकव.
बाय बाय, आता तमाशा.
आता त्याला कुठं कुस्ती शिकत बसू?
सांगा बरं.
हां.
हम्म? आता याला काय लगेच पोर आणू काय एखादी याला कुस्ती खेळायला?
कसं काय होणार आहे आता इथं मोठ्यापणी?
काय माहिती बाई.
हां.
त्याचं काय आता मोठ्यापणी काय तुम्ही चावळा त्या काय.
अरे पण त्याला ते लग्न लग्न करायला लागेल ना आपल्याला.
झालंय हेच महत्वाचं आहे बाई मरू हा.
पोर दिली बाई कोणी.
कुठून आणते अजून त्याच्यापेक्षा 1.5 फुटी?
हां, तुझ्या बाबा ती पोर दे ना त्याला म्हणा.
रिकामे नाही बाई.
हां.
हा हा.
का बरं?
मीच याला एवढी कादारली आणि तुम्हाला एवढी कादारली, अजून बाशी करून आणते आणि काशी करून घेते जीवाची, मला जमणार नाही.
ते पोर.
तसा राहू द्या तो कठाळ्या सोडून द्या गावामध्ये.
अरे गावामध्ये तू उतानी लोकांना उतानी गावामध्ये तू.
बायांना प्यायला. हा, बायांना प्यायला.
हां. उतानी उत गावात.
हम्म.
तू काय करते आली का टाइमपासमध्ये गप्पा जायचं टाइमपास करते.
आवरा ना मग, घ्या ना करून.
हां हां.
घ्या करून.
स्वांग फटकन उरकून घ्यायचं येईन मध्ये लगेच तिला तिला तिला
मग? कामाला ते किती कामाची लय गडबड.
रोज सांगायला लागत.
हा मग लागन ना सांगायला, कामाची किती गडबड.
तुला फार कंटाळा आला या गोष्टी काय झालं काय?
मला नाही होत बाय.
हं? हं? का बरं?
नाही होत ग बाई. थोडं हळूच हं?
हा, हळूच.
हं.
तुला पाहिजे तसं नाही एवढं का.
अहो हळूच ना, गाडी सुटली का लय सुट ऐक, गाडी सुटली का लय सुटती तुमची. आ, आ,
काय वाजत तरी?
ऐक.
हं? पहिले नव्हतं वाजत है ना? हं? पहिले नव्हतं एवढं वाजत.
आ ऐक आ ऐक.
आहे आहे.
ए बाई ग.
मला भूक लागली. तुम्ही काय करते?
झोपून सुद्धा देत नाही बाई हे पोर या बा.
मला करायचे. तुम्ही काय करते ते?
हा?
ते मला करायचे.
काय हो? अहो हे काय म्हणून राहिलं?
बाबा.
हे गाच पान.
बाबा, मला दोघांच्या मध्ये झोपायचं.
अरे त्या आईचा बिनलाज जाय ना तिकडे.
काय खरं नाही बाई.
हा? अरे तुला आम्ही ना भाऊ तयार करतो भाऊ.
भाऊ?
हा.
भाऊ भाऊ.
तुला भाऊ तयार करतो आम्ही.
पण आई, मला दूध प्यायचं.
काय करू बाई?
आई.
एक सारखा रातभर पान वितोय आणि एक सारखा पियतोय, एक सारखा पान वितोय आणि एक सारखा पियतोय बाई. माझी वाला तर असा शीन झाला बाई.
मी काय म्हणतो?
आई, मला दूध प्यायचं.
हा? कुठं नवस केले होते काय माहिती, असं जन्माला आलं बाई.
ए,
बाबा.
मी काय म्हणतो?
बाबा, मला दोघांच्या मध्ये झोपायचं.
हे बाई आता काय करू बाई आता?
मला झोपायचं दोघांच्या मध्ये.
हे बाई.
अरे काय तुला काय यायला लागलं काय गाडचं?
तुम्ही काय करत होते मला करायचं.
अरे आम्ही ना ते तुला भाऊ तयार करतो भाऊ.
भाऊ?
तुला भाऊ तयार करतो.
भाऊ काय करतो ते?
हम्म.
भाऊ कुठे भाऊ?
भाऊ येईन ना आता.
भाऊ येणार आहे?
हा, त्याला अजून त्याला मिशा बिशा फुटेल नाही ना.
कधी? मला कसं मिळतं.
हम्म.
पण आई ऐक ना, मला दूध प्यायचं. तू कसं बाबाला दूध पाहिजे ते तसं मला दूध प्यायचं.
हा. बरं मी
गप बस, तू काय लहान राहिला काय आता?
बरं तुम्ही काय
बाबा चांगला नाही बा.
दे दोघांच्या दोन तोंडात चल.
तुम्हाला काय बाई, माझा महिना आलाय, मला तर काय कळना बाई.
बाबा चांगलं नाही.
तुमचं झालंय एक पटन, पोराचं झालंय
तू आहे ना, चायचा नालायक चावत होती त्या.
चावला.
मग कुठं चावलं का चावलं?
ती म्हणते- हा, ती म्हणे पाय चावून चावून त्यांना पार उळू केलं.
तुम्ही चावत मला सांगता.
फार नको नको झालं येडे मला.
बाबा.
हा ना.
बरं.
रातभर तुम्ही पान व्हायला आणि तो प्यायला, दिवसभर तुम्ही रातभर पान व्हायला आणि तो दिवसभर प्यायला, काय तमाशा लावला बाई बाबा.
बरं, मी काय एक काम कर नाही सही गदरी.
हा.
हम्म.
मी लय करून आलो तो तिकडून पाच.
बाबा.
पडलं पडलं.
बाबा हा, बाबा, नाही, नाही, नाही.
अरे पिया ना. अरे पिया ना.
चाल पे बाबा.
नाही.
पे.
चाल झोप इड.
नाही.
पे पटक्यान चाल.
आई मला दूध प्यायचं.
झोप ना बाबा, धर पाहिजे ते एक दोन गोट हं.
मला दूध प्यायचं.
चाव बिवू नको.
नाही,
काय बाई, एवढं मोठं टोनग झालं तरी ते पियत बाई, मला त्याला टेन्शन. हळूच ना, काही कुत्र्याच्या पोटचा आहे का काय? बस झालं, सरक.